अमळनेर तालुक्यातील गडखांब शिवारात पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर एका शेतात धाड टाकून त्या शेतात एक बिघा क्षेत्र उद्ध्वस्त केलं. यामध्ये ओला गांजा, सुखा गांजासह आरोपी सुरेश लोटन पाटील या शेतकऱ्याच्या शेतात गांजा नष्ट करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांना गोपनीय माहिती मिळाली होती की गडखांबा शिवारात गट नंबर 23 आणि 24 मध्ये सुरेश पाटील यांच्या शेतामध्ये गांजाची लागवड केली आहे. तसेच DYSP Vinayak कोते यांची परवानगी घेऊन तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांच्या पंचनाम्यासाठी सोबत घेतले. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक शहरात काकडजी, पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर, मिलिंद सोनार, विनोद संताशी, प्रशांत पाटील, निलेश मोरे, नितीन मनोहर, सुनील तेली, विनोद सोनवणे, राहुल पाटील, उदय बोरसे, सिद्धार्थ शिसोदे, गणेश पाटील, संजय सोनवणे, श्यामलाल पारधी, निलेश पाटील, विनोद पाटील यांच्यासह टीम 7 रोजी सकाळी 7 वाजता शेतात सुरेश लोटन पाटील या शेतकऱ्यानं मकासोबत गांजा लावलेला आढळून आला. सुमारे 6 फूट उंचीची झाडं उगवली होती. शेतकऱ्यानं शेतात 5 ते 7 गोण्या बांधून ठेवलेल्या दिसून आल्या. तसेच एका ठिकाणी गांजा वाढवायला ठेवलेला असल्याचं दिसलं. तर काही दिवसांपूर्वी सुरेश पाटील यांना लाखो रुपयांचा गांजा विकल्याचंही बोललं जात आहे. दरम्यान फॉरेनच्या पथकानं पंचनामा सुरू केला आहे. दर कायदेशीर प्रक्रिया झाल्यानंतर सर्व शेतं उद्ध्वस्त करून आरोपीसह गुन्हा दाखल करण्यात आलाय. अजून काही शेतीमध्ये गांजा पेरल्याचे तर्कवितर्क केलं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.